वंदे मातरम मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, सध्या चित्रपटसृष्टीमुळे काहूर माजलेलं आहे. चित्रपटसृष्टीवरती आता शंका कुशंका घेतल्या जात आहेत. चित्रपटसृष्टीला आता बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. चित्रपटसृष्टी ही असहिष्णु आहे असं सांगितलं जाते. आता हे प्रश्न उपस्थित का झाले आहेत? तर आता काही वर्षापूर्वीपासून जे काय चित्रपट निर्मिती होती त्या चित्रपट निर्मितीमुळे मित्रांनो, यापूर्वीच एक सुरुवात झाली होती काश्मीर फाईलपासून आणि आता जो नुकताच प्रदर्शित झाला चित्रपट, त्या चित्रपटापर्यंत जो का आता चित्रपटसृष्टीचा प्रवास आहे सुरू झालेला आहे, त्या ह्या सुरू झालेल्या प्रवासामुळे आता सेक्युलर, धर्मनिरपेक्ष असे जे स्वतःला गणवणारे आहेत, असे ढोलकी पेटणारे आहेत, असे ढोलक आता नाराज झालेले आहेत. त्यांच्या मनात आता शंका कुशंका निर्माण व्हायला लागली, कारण त्याने आजपर्यंत इतिहास दाबून टाकला होता आणि इतिहास आपल्या मनमर्जी मर्जीप्रमाणे तो वाढला गेला होता, दाखवला होता. आता त्यांचे मनसुबे साध्य होत नाही आहेत. त्यांनी जो षडयंत्र रचलं होतं ते साध्य करू शकत नाही आहे. त्यामुळे त्यांच्या मनात आता एक धडकी भरलेली आहे या चित्रपटसृष्टीमुळे. मित्रांनो, या चित्रपटसृष्टीने आता नक्की असं काय केलं तर ते वास्तव दाखवायला सुरुवात केली, त्यांनी सत्य दाखवायला सुरुवात केली, वास्तविक इतिहास ते मांडायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, अगदी काश्मीर फाईलपासून. त्याच्यानंतर केरळावरती त्यांनी एक चित्रपट बनवला होता. केरळामध्ये जो जिहाद होता, लव जिहाद, त्याच्यावरती संभाजी महाराजांवरती एक चित्रपट झाला छावा. आणि आता जो नुकताच प्रदर्शित झाला चित्रपट, त्या चित्रपटामुळे ह्या इस्लामिक मानसिकतेचे जे इस्लामिक धारणी धार्जिणे जे आहेत त्यांच्या मनात एक आता भीती निर्माण झालेली आहे. ते आता चित्रपटसृष्टीला नावं ठेवायला लागले. काय म्हणतायत ते, तर आताची चित्रपटसृष्टी आणि आता जे निर्माते जे आहेत ते असहिष्णू झालेले आहेत, त्यांच्यामधला सहिष्णुता संपलेला आहे. मित्रांनो, ह्यापूर्वी जे हिंदी चि चित्रपटसृष्टीमध्ये जे चित्रपट प्रदर्शित व्हायचे ते चित्रपट खान मंडळी प्रदर्शित करत होते. मग दिलीप कुमारापासून म्हणजे दिलीप खान पासून तो सलमान खान, शाहरुख खान, सैफ अली खान हे जे आता खान होऊन गेलेत, त्या खान कंपनीच्या कचाटीत ही चित्रपटसृष्टी अडकलेली होती. आणि त्यामुळे त्यांनी जेवढा प्रयत्न करायचा आहे, जेवढं साध्य होईल त्यांना तेवढं त्यांनी साध्य करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणजे हिंदूला त्यांनी एक व्हिलन म्हणून प्रोजेक्ट केलं, पोर्ट्रेट केलं हिंदू. मग त्याच्यामध्ये त्यांनी हिंदूमध्ये एक उच्चवर्णीय हिंदू असा निवडला. मग तो ब्राह्मण असेल, वाणी असेल, तो क्षत्रिय असेल, अशा उच्चवर्णीय हिंदूंची निवड केली आणि त्याला एक व्हिलन बनवला आणि व्हिलन म्हणूनच त्याला प्रस्तुत केलं. आणि त्या चित्रपटांमध्ये एखादा मुस्लिम व्यक्ती असेल तर तो कसा सहिष्णू आहे, तो कसा सेक्युलर आहे हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे मित्रांनो, त्यावेळेची जी चित्रपटसृष्टी आहे ती आणि आताची जी चित्रपटसृष्टी आहे ती, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हे वास्तव आता हळूहळू समजायला लागलेलं आहे. मित्रांनो, आता नुकता जो प्रदर्शित झाला चित्रपट, त्या चित्रपटामध्ये स्टोरी काय आहे, त्याच्यामध्ये ती कहाणी काय आहे, तर टेररिस्टवरती, आतंक्यांवरती, ज्यावेळी तो कंधारमध्ये हा विमान हायजॅक करून अफगाणिस्तानमध्ये नेलं होतं कंधार विमानतळावरती, आणि तिथे भारतीय नागरिकांना ओलीस ठेवलं होतं ह्या अतिरेक्यांनी, आणि त्यांनी अतिरेक्यांच्या त्यांच्या म्होरक्यांच्या सुटकेसाठी भारत सरकारकडे मागणी केली होती आणि नागरिकांच्या त्या जीवितासाठी भारत सरकारने त्यांच्या त्या मागण्या पूर्ण केल्या आणि त्या अतिरेक्यांना सोडलं. आता ते अतिरेकी सुटल्यानंतर त्याच्यानंतर ज्या काय घटना घडत गेल्या आपल्या देशामध्ये, बॉम्बस्फोटाच्या मालिका घडल्या, अनेक घातपात घडले, हे बघितल्यावरती तुमच्या लक्षात आलं असेल की नक्की हे काय केलं जात होते आणि हे अतिरेकी कुठे निर्माण होत आहेत, ह्याची फॅक्टरी कुठे आहे, तर पाकिस्तानमध्ये.
ह्या चित्रपटामध्ये पाकिस्तानला उघडं नागडं केलेलं आहे, पाकिस्तानचा मुखवटा उतरवलेला आहे आणि पाकिस्तानमध्ये कशा प्रकारे ही फॅक्टरी तयार आहे आतंकी बनवण्याची हे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सध्या ज्या प्रकारे एक अननोन, एक असा अदृश्य व्यक्ती येतोय आणि या अतिरेक्यांना ठोकून जातोय, यमसदनास पाठवतोय, बहात्तर हुरांकडे पाठवतोय, हे तुमच्या ऐकत्वात असेलच. आता तो नक्की कोण आहे कोणालाच माहीत नाही. तो येतो, ठोकून जातो आणि त्यांना बहात्तर हुरांकडे, पर्यांकडे पाठवून देतो. आता ही जी काय रणनीती आहे, ही रणनीती आखणारा भारतामधील एक राष्ट्रभक्त, एक ह्या भूमातेचा, ह्या भारत मातेचा सुपूत अजित डोभाल यांच्यावरतीच हा चित्रपट आधारित आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्या चित्रपटाचं नाव काय जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, असा तो धुरंधर व्यक्ती आणि अशा त्या धुरंधर व्यक्तीने काय केलेलं आहे, या अतिरेक्यांचा खात्मा केलेला आहे एक एक करून. कॅनडामध्ये सुद्धा जे खालिस्तानी मारले गेले त्याच्या मागे हाच तो धुरंधर आहे. कोण? अजित डोभाल, या भारत मातेचा सुपुत्र. आणि तो एक एक करून ह्या भारत मातेवरती जो आघात झालेला आहे त्याचा बदला घेतोय, असा तो चित्रपट आहे. आणि ह्या चित्रपटामुळे पाकिस्तान बदनाम होतोय, इस्लाम बदनाम होतोय, मुसलमान बदनाम होतोय, असं आता टाहो फोडलं जाते. त्यामुळे ह्या चित्रपटामध्ये ह्या चित्रपटाला पाकिस्तान्यांनी किंवा पाकिस्तानने बहिष्कृत केलेलं आहे. मित्रांनो, असा बहिष्कृत केलेलं पाकिस्तान आणि पाकिस्तानमधील नागरिक त्यांनी ह्या चित्रपटाला बहिष्कृत केल्यानंतर तो चित्रपट प्रदर्शित व्हायचा थांबलाय का? नाही मित्रांनो. कारण का चित्रपट प्रदर्शित झाला सुद्धा आणि दोनशे करोडपर्यंत त्याची कमाई झाली सुद्धा, हे अतिरेकी रोखू शकले नाहीत, ते पाकिस्तानी रोखू शकले नाहीत. कारण काय आहे, हा धर्माचा आणि अधर्माचा हे युद्ध आहे. अधर्माला संपवण्यासाठी, नष्ट करण्यासाठी श्रीकृष्णाने महाभारत युद्ध घडवलं. पहिलं विश्वयुद्ध, पहिलं विश्वयुद्ध म्हणजे महाभारत. ते सुद्धा कसं घडलं, काय कारण होतं, तर धर्म आणि अधर्म. मग त्या लढाईमध्ये, त्या युद्धामध्ये धर्म कोणाच्या बाजूने होता? धर्म म्हणजे पांडवांचा भाऊ नव्हे, धर्म ते कर्म आणि अधर्म कोणाच्या बाजूने होता हे सर्वश्रुत आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? सध्या या विश्वामध्ये जे काही युद्ध घडत आहेत त्या युद्धाच्या मागे सुद्धा एक धर्म आणि अधर्मच आहे. मग अधर्म कोणाच्या बरोबर आहे आणि धर्म कोणाच्या बरोबर आहे? कोण धर्म जोपासतोय आणि कोण अधर्म जोपासतोय तुम्ही ठरवा. मी ते कुठल्याही तथाकथित धर्माचा उल्लेख केलेला नाही आहे. मी ते धर्म आणि अधर्म हा शब्द वापरलेला आहे. मित्रांनो, या अधर्मांचे मुखवटे उतरवले जात आहेत. आता नक्की हे पाकिस्तानचेच मुखवटे उतरवले जातात का मित्रांनो? होय, पाकिस्तान आणि पाकिस्तानमध्ये रचलेले हे षडयंत्र, पण त्याबरोबर भारतामध्ये जे या देशाचे देशद्रोही आहेत त्यांचेही मुखवटे उतरवले जात आहेत, त्यांचंही वस्त्रहरण होते, त्यांचंही वास्तव समोर आणलं जाते. मग आता माध्यम काय आहे तर चित्रपटसृष्टी. आणि ह्या चित्रपटसृष्टीमुळे यापूर्वी एका दशकापूर्वी काय दाखवलं जात होतं तर हिंदू हा कसा जालिम आहे, दोषी आहे, हा कसा असहिष्णू आहे, म्हणजे हिंदूंवरती आरोप लावले जात होते, हिंदूंना कलंकित केलं जात होतं त्या पूर्वीच्या चित्रपटांमध्ये. म्हणजे हे खान खानांची जी फॅक्टरी आहे, खानांची फॅक्टरी, त्याच्यामधून असेच हे प्रोडक्ट बाहेर पडत होते हिंदूंना बदनाम करण्यासाठी. आता जे काय प्रोडक्ट बाहेर पडते, प्रोडक्शन होते चित्रपटसृष्टीमधून, ते सगळे राष्ट्रवादी आहेत. या राष्ट्राचा विचार करून त्या प्रकारे हे युद्ध चित्रपट प्रदर्शित होत आहे. त्यामधीलच हा आता होऊ घातलेला चित्रपट, नाव लिहिलं का कमेंट बॉक्समध्ये, त्याचा उल्लेखही मी डायरेक्ट इनडायरेक्ट केलेलाच आहे, कुठला चित्रपट आणि त्या चित्रपटामुळे आता ह्या इस्लामिक किंवा धर्मनिरपेक्ष सेक्युलर पाकिस्तान यांचे धावे दणाणले आहेत. असेच जर चित्रपट येत गेलेत, प्रदर्शित होत गेलेत तर नक्की यांची पळती भोई होणार आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, काय वास्तव आहे नक्की? माझे मत मी मांडलेली आहे, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तव तुमच्या लक्षात आलंच असेल.
पोटदुखी कुठे आहे आणि ह्या पोटदुखीवरती जालिम उपाय आहे आणि हे जालिम उपाय वापरले जात आहेत चित्रपटाच्या माध्यमातून. आता प्रत्येक भारतीयाचं ते आद्य कर्तव्य आहे वास्तवाचा विचार करून, वास्तवाला समोर ठेवून आपलं कर्म करायचं, आपले निर्णय घ्यायचे, आपलं कर्तव्य बजवायचं. आता चित्रपटसृष्टी आपलं कर्तव्य बजावते, त्याच्याबरोबर आता नागरिकांनीसुद्धा आपले कर्तव्य बजावणं आवश्यक आहे. आणि ते कसं? लोकशाहीच्या माध्यमातून, लोकतंत्राच्या माध्यमातून, संविधानाच्या चौकटीमध्ये राहून. मित्रांनो, नरेंद्र मोदीजींनी जी काय पावलं उचलली आहेत किंवा त्यांच्यासोबत असलेले जे आहेत, मग कुठल्याही ह्याच्यातले असो, काय म्हणतात त्याला, कुठल्याही विभागातले असो, प्रत्येक विभाग या भारतामधील आपापलं कार्य करतोय, आपापलं नेतृत्व करतोय, आपापले निर्णय घेतोय. त्याच्यामधीलच आता एक चित्रपटसृष्टी त्यांनी आपली कर्म कर्तव्य समजलेली आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल सुरुवात केलेली आहे. अनेक चित्रपट प्रदर्शित झालेत. छावा चित्रपटाने तर सगळे रेकॉर्ड ब्रेक केले. छत्रपती संभाजी महाराजांची जी हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, ती कशा प्रकारे झाली आणि करणारा कोण आहे हे सगळं जगासमोर येणं आवश्यक होतं आणि ते आलेलं आहे. वास्तव काय आहे हे तुमच्या निदर्शनात आलेलंच आहे. हेच ते वास्तव आहे, धर्म आणि अधर्म. आता अधर्मी कोण आहे आणि धर्मी कोण आहे हे तुम्ही ठरवा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, माझे हे व्हिडिओ शेअर करा, विचार कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.